वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक काकासाहेब सावडकर, लोकनियुक्त सरपंच आनूर, चेअरमन श्रीराम विकास सेवा संस्था आनूर, श्रीराम सहकार समूह आनूर.
हॅलो.
मेसेज बघून आला तो मग आलो बघ. अच्छा अच्छा अच्छा. आणि आता उघडा आहे.
बस बिलट आहे ते तू सुट्टी ह्याच्यावर घे, पाठव.
वडा वडा ते वडा वडा.
तरी ते किती नाही निघते ते.
नाही, काय नाही पडत.
ऑर्डर सूचना दे.
वरनं आमचं मी तुला सेपरेट देतो, कारण तुझं कन्फ्युजन होणार. नाही नाही, हे फक्त
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.